नमस्कार, आपण मागच्या व्हिडिओमध्ये मूलाधार चक्राविषयी माहिती पाहिली आणि अनेकांनी सांगितलं, म्हणजे सर्वांनी जवळपास सांगितलेलं आहे का पुढच्या सहा चक्रांबद्दल देखील माहिती सांगा किंवा आपण त्याविषयी बोलू शकतो म्हणून. तर आपण ज्या वेळेला आपल्या शरीरामध्ये हे सप्तचक्र आहेत याचा जेव्हा विचार करतो किंवा ही माहिती आपल्याला मिळते तेव्हा जाणवतं की आपल्या शरीरामध्ये योग माध्यमातून स्वतःला उन्नत करण्यासाठी खूप काही गोष्टी देवाने दिलेल्या आहेत, निसर्गाने दिलेल्या आहेत आणि याचं भान आपल्याला आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेलं आहे, दिलेलं आहे. पण आपण मधल्या कालावधीमध्ये तेवढासा विचार नाही केला आणि त्याच्यामुळे आपण स्वतःचं तसं नुकसान करून घेतलं. मूलाधार चक्रासाठी तुम्ही सर्वांनी जो अप्रतिम प्रतिसाद दिला त्याबद्दल खरंच धन्यवाद. तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला आणि तो व्हिडिओ अनेकांना आवडला, तुम्ही तो व्हायरल देखील केला, त्याबद्दल देखील thanks. सप्तचक्रांमध्ये दुसरं चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र. स्वाधिष्ठान चक्र जे आहे याला मानवी विकासाचा दुसरा टप्पा मानलं जातं. आपल्या शरीरामध्ये प्राणवायू आणि अपानवायू हे दोन वायू प्रमुखतः आहेत. प्राणवायू हा म्हणजे ऑक्सिजन जो आपल्या छातीच्या वरच्या भागामध्ये असतो, जो आपल्या श्वास घेण्यासाठी, उश्वास बाहेर टाकण्यासाठी मदत करतो. अपानवायू जो आहे हा अपानवायू आपल्या छातीच्या खालच्या भागामध्ये असतो. याचं मूलतः काम काय आहे तर आपण जे मलमूत्र विसर्जन करतो ते, आणि त्याचबरोबर स्त्रियांना जो मासिक धर्म येतो, जे नैसर्गिक परमपवित्र जे कार्य आहे निसर्गाने दिलेलं, त्याचं व्यवस्थितपणे निचरा करणं किंवा व्यवस्थितपणे त्याचा फ्लो आणणं, ते काम कोणाचं आहे तर ते अपान वायूचं काम आहे. आणि अपान वायू जो आहे तो स्वाधिष्ठान चक्र आणि मणिपूर चक्र याच्यावरती इम्पॅक्ट करत असतो. अलीकडे आपण जर पाहिलं तर अनेकांना समस्या आहेत ते म्हणजे बद्धकोष्ठतेच्या, पुरुष असू दे स्त्री असू दे. अनेक स्त्रियांना समस्या आहेत ते म्हणजे मासिक धर्म व्यवस्थित नाहीये, मग त्याला P C O D आजार आपण म्हणतो. आणि अलीकडे ज्या तरुण मुली आहेत विशेष करून त्यांना हा त्रास प्रकर्षाने जाणवतो. पण जर स्वाधिष्ठान चक्राचं ध्यान व्यवस्थित केलं तर त्याच्या माध्यमातून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. त्याचबरोबर अनेकांना संतती न होणं ही देखील एक समस्या आहे. तर स्वाधिष्ठान चक्राचं ध्यान केल्यानंतर संतती होण्यासाठी आवश्यक घडामोडी आपल्या शरीरामध्ये घडतात आणि त्याच्या माध्यमातून संतती व्यवस्थित होऊ शकते असंही पाहण्यात आलेलं आहे. म्हणजेच जेवढ्या लैंगिक समस्या आहेत या सगळ्या स्वाधिष्ठान चक्राशी संबंधित आहेत. एवढंच नाही तर टेस्टोस्टेरॉन नावाचे जे हार्मोन्स असतात असे हे हार्मोन्स देखील इथेच सिक्रेट होतात आणि याच्या माध्यमातून जर टेस्टोस्टेरॉन नावाचे हार्मोन्स इम्बॅलन्स झाले तर पुरुषांना किंवा स्त्रियांना खूप काही गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर यासाठी आपण जर स्वाधिष्ठान चक्राचं ध्यान केलं तर त्याच्या माध्यमातून देखील आपल्या अनेक समस्या या बऱ्या होऊ शकतात, आपल्याला तो त्रास होत नाही. तुम्हाला यूट्यूबवरतीच आपण स्वाधिष्ठान चक्र ॲक्टिव्ह कसं करायचं याच्याविषयीचे अनेक व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. डॉक्टर नचिकेत दीक्षित स्वाधिष्ठान चक्र एवढं जरी आपण यूट्यूबवर टाईप केलं तरी देखील आपल्याला ते व्हिडिओ मिळणार आहे. तेवढं टाईप करा, ते व्हिडिओ तुम्ही नक्की मिळवा. स्वाधिष्ठान चक्र जे आहे ते आपल्या नाभीच्या चार बोटं खाली असतं. त्याचा रंग जो आहे हा नारंगी सांगितला गेला आहे. मग जेव्हा आपण प्रॉपर ध्यान करतो त्यावेळेला नारंगी रंगाचं फूल घड्याळाच्या काट्यानुसार फिरतंय, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. जर काही प्रॉब्लेम आपल्याला आत्ता जे आपण पाहिले त्यापैकी असतील तर आपण फक्त डोळे बंद करून बेंबीच्या नाभीच्या चार बोटं खाली नारंगी रंग इमॅजिन केला आणि आपण वम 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 असा जर मंत्र म्हणालो तर त्याच्यामुळे स्वाधिष्ठान चक्र ॲक्टिव्ह व्हायला मदत होते. ॲक्टिव्ह होतं म्हणजे नक्की काय होतं तर ते व्यवस्थित कार्यरत होतं. यासाठी स्वाधिष्ठान चक्राची खूप जास्त मदत आपल्याला होत असते. लैंगिक समस्या कोणत्याही प्रकारच्या कशाही असू दे, त्या स्वाधिष्ठान चक्राच्या ध्यानामुळे निघून जातात. बद्धकोष्ठेच्या समस्या निघून जातात. त्याचबरोबर PCOD चा त्रास निघून जातो. काही व्यक्तींना अकारण भीती वाटते किंवा आपण मनामध्ये खूप काही गोष्टी साठवून ठेवतो तर त्याचा दुष्परिणाम जो आहे तो आपल्या तब्येतीवर होतो. तर स्वाधिष्ठान चक्राचं ध्यान केल्यामुळे या देखील समस्या कमी होतात. कारण स्वाधिष्ठान चक्रामध्ये आपलं मन आहे, मनाचं स्थान आहे असं मानलं गेलेलं आहे. खूप मोठा विस्तृत विषय आहे. खूप आपल्या शरीरामध्ये एवढ्या विलक्षण घटना घडतात किंवा आहेत, त्याचाच विसर थोडाफार कधीतरी आपल्याला पडतो आणि आपल्याला असं वाटतं की एखादा आजार निर्माण झाला की फक्त गोळ्या खाऊन आपल्याला आजार बरा करता येईल का, तर तो करता येतो. पण त्याचबरोबर या गोष्टींचं जर आपण जाणीव केली तर अनेक समस्या आपण सहज सोडवू शकतो. आणि एवढंच नव्हे, जे आपण मेडिकेशन करतो आहे म्हणजे जे आपण गोळ्या खाणार आहोत त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला लवकर फरक पडू शकतो. या सगळ्या गोष्टी सहज साध्य होतात मेडिटेशनमुळे, म्हणजे ध्यानामुळे. ध्यान प्रक्रिया काय आहे हे देखील आपण काही व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण हे स्वाधिष्ठान चक्र खूप सुंदर आहे, याचं कार्य इतकं विलक्षण आहे. आपण जर व्यवस्थित ध्यान केलं तर आपण आपल्या तब्येतीवरती शंभर टक्के चांगलं नियंत्रण मिळवू शकतो, आपलं चांगलं व्यक्तिमत्व निर्माण होऊ शकतं. मूलाधार चक्राविषयी आपण जे वर्कशॉप घेतलेलं होतं त्याची दोन आणि तीन सप्टेंबरची पहिली बॅच फुल झाली. दुसरी देखील बॅच जी आहे चार आणि पाच तारखेची ती देखील जवळजवळ फुल झालेली आहे. थोडक्यात जागा शिल्लक आहेत. जर कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल, तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल तोपर्यंत जर ॲडमिशन फुल नाही झालं तर तुम्ही नक्की घेऊ शकता. पण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना जो भरभरून प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच धन्यवाद आणि असंच प्रेम करत राहा आपल्या स्वतःवरती, आपल्या व्हिडिओजवरती आणि त्याचबरोबर आपल्या ह्या चॅनेलवरती. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये चॅनेलला अजून सबस्क्राईब करणार करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि हो, व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.